कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे कोरेगाव तालुका आरोग्य अधिकारी व रहिमतपूर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने हिवताप प्रतिरोध महिना या निमित्ताने हिवताप व डेंग्यूबाबत जनजागृती करण्यासाठी शहरातून प्रभात फेरी काढून नागरिकांचे प्रबोधन करण्यात आले. प्रभात फेरीचा प्रारंभ रहिमतपूर प्राथमिक आरोग्य केंद्रातून करण्यात आला. प्रभात फेरीमध्ये डबक्या डबक्यावर तेल पसरू, डासांची पिलावळ नष्ट करू, येता कणकण तापाची, करा तपासणी रक्ताची, करुणी सांडपाण्याचा निचरा, कीटकजन्य रोगास आवरा आदी घोषणा देत जनजागृती करण्यात आली. कोरेगाव तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आसिफ जमादार व रहिमतपूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश बोले यांच्या मार्गदर्शनाखाली काढलेल्या प्रभात फेरीत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नीलम मदने, आरोग्य विस्तार अधिकारी विठ्ठल गुजर, आरोग्य सहाय्यक तांदळे, कोरेगाव तालुक्यातील आरोग्य सहाय्यक आशा सहभागी झाल्या होत्या.
पंचायत समिती कोरेगाव मार्फत अ, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आसिफ जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज इथे रहिमतपूर येथे अ, डेंग्यू अ, संरक्षणाबाबत आपण सर्वे घेत आहोत. अ, जून हा महिना अ, हिवताप हिवताप अ, प्रतिरोग अ, महिना म्हणून अ, साजरा केला जातो. या या महिन्याअंतर्गत आपण सर्व अ, कीटकजन्य आजारात जसे की डेंग्यू, चिकनगुनिया, जेफलिस जॅपनीज एन्सेफलायटिस या सर्व आधारा या सर्व आजारांवर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण सर्वे वगैरे घेत असतो. यामार्फत आज आपल्या इथे तालुक्यातील सगळे आपण एम पी डब्ल्यू बोलवून आणि आपल्या इथले एम पी डब्ल्यू आणि आशाताई यांच्यामार्फत आपण तेवीस टीम केले आहेत. या तेवीस टीम मार्फत आपण घरोघरी जाऊन कंटेनर सर्वे करत आहोत. हे कंटेनर सर्वे आपण जे पॉझिटिव्ह येत आहेत त्याच्या त्यामध्ये आपण ॲबेटिंग टाकून ते खाली करत आहोत, जेणेकरून आपल्या आपल्या भागामध्ये डेंग्यू, चिकनगुनिया किंवा जॅपनीज एन्सेफलायटिस यासारखे आजार पसरू नये म्हणून. तसेच लोकांना आवाहन करण्यात येते की आठवड्यातील एक दिवस हा कोरडा दिवस म्हणून पाळण्यात यावा. या सर्व आजारांसाठी आपण शाळेमध्ये, कॉलेजेस आणि विविध ठिकाणी आपण वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत. त्यामध्ये आपण लोकांना या सर्व आजारांबाबत माहिती देत आहोत. डेंग्यू जसे की डेंग्यू डेंग्यूमध्ये डेंग्यूचे लक्षणं असे आहेत की त्यामध्ये ताप येतो, थंडी वाजते, अंग दुखतं. तर असे जर सिमटम्स लोकांमध्ये जर आढळून येत असेल तर त्यांनी त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्र येथे यावेत. आपल्या इथे आपण त्यावर उपचार देत आहोत आणि आपल्याकडे या या आजारांवर उपचार देण्याकरता उपलब्ध औषध साठा वगैरे आहे. तरी लोकांनी लोकांना असं माझ्याकडून आवाहन करण्यात येत आहे की आपण ह्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कंटेनर कंटेनर जे आहेत, जसे की कंटेनरमध्ये बॅरल येतील, आपले रांजण येतील किंवा आपण उघड्यावर काही डबडे वगैरे ठेवले असतील तर त्यामध्ये पाणी साठू देऊ नये, एवढंच मी लोकांना आवाहन करतो.